मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आंदोलनाची हाक दिली यावर आमदार बच्चू कडू यांनी जरांगे पाटलांना सबुरीचा सल्ला दिला आहे अकोला येथे एका कार्यक्रमात आमदार बच्चू कडू यांनी आपल्या भाषणातून जरांगे पाटील यांच्याबद्दल आपले मत व्यक्त केले सरकारला अंमलबजावणीसाठी थोडा वेळ द्यावा जरांगींनी उपोषण करू नये उपोषण हे क्षत्रियाला शोभत नाही उपोषण हे पंडित पुजाऱ्यांना शोभतं असं वक्तव्य करून आता बच्चू कडूंच्या या वक्तव्यावर नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे तर मला असं वाटतं का अधिसूचना त्याच्यावर सहा लाख तक्रारी आलेल्या आहे म्हणजे काही सूचना आलेल्या आहे आणि त्याला मला वाटतं मी सामाजिक न्याय सचिवाशी बोललो तर एका महिन्यामध्ये सगळ्या तक्रारीचं निवारण होऊन अधिसूचना लागू झाली तर सगळे सोयरे हा विषय लागू होईल पण आता काल परवा जो मराठा म्हणून जो कायदा पारित झाला तर त्यापेक्षाही अधिक चांगलं होईल तो जेव्हा लागू होईल आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री आहे आणि त्यांच्यावर मा त्यांच्यावर माझा खूप विश्वास आहे आणि हा मराठा हा कायदा लागू रे होईल तो कोर्टातही टिकेल आणि कोर्टात टिकून मराठ्यांना वेगळं आरक्षण भेटेल आणि मला वाटतं या सगळे ओबीसीसोबतच ते आरक्षण अधिक महत्त्वाचं ठरेल सगळ्यांना लाभधारक ठरू शकतं या मध महाराष्ट्रातले वादही मिटू शकतं आणि निश्चित त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही वाटते ते काही वेळ आपण या सगळ्या ग अंमलबजावणीसाठी द्यावा आंदोलन आपल्याला कधीही करता येतं त्यांनी उपोषण मागही म्हटलं होतं का त्यांनी उपोषण करू नये कारण तसं शास्त्रही म्हणतं का उपोषण कोणं केलं पाहिजे उपोषण पंडितानं केलं पाहिजे पुजाऱ्यानं केलं पाहिजे क्षत्रियानं उपोषण करू नये क्षत्रियानं मैदानावर यावं लढावं आणि म्हणून त्यांनी उपोषण न करता लढाई लढायचीच असेल तर ते रस्त्यावरची लढावी प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलं आहे प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलंय की त्यांनी लोकसभेत जाऊन म्हणजे निवडणूक लढवावी अपक्ष जालन्यातून निवडून आता प्रकाश भाऊचं काय मत आहे ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे आणि जयरांगे पाटलाचं व्यक्तिमत मत आहे ते लोकसभेत जावं का विधानसभेत जावं आता असा सूचना किंवा मार्गदर्शन करणारा एवढा काही मी मोठा नाही आहे बच्चू त्यांनी भूमिका मला असं वाटतंय का जरांगे पाटलांनी लोकसभेपेक्षा विधानसभा लढवली पाहिजे नाही माझं असं मत आहे का माझी सत्याची सध्याची तरी भूमिका अशी आहे का थोडा एक दोन महिने म्हणजे आता एप्रिल महिन्यात आचारसंहिता हो संपतं आणि मे महिन्यापर्यंत ही सगळी कारवाई होऊन आपण कार पाट, सरकार पुढाकार घेईल थोडा उसंत घ्यावी छत्रपती पाठोपाठ लागोपाठ लगेच लढाया करायच्या नाही थोडी आंगात ताकद येऊ द्यायची आणि आघा आंगात ताकद आली का लढाई करायची तर दोन महिने या सरकारवर विश्वास ठेवावा आणि दोन महिन्यापर्यंत जर काही झालं नाही तर मग मात्र बच्चू पाठिंबा राहील